नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे भाडळे कोरेगाव बिंजोड मैदानामध्ये मथुरचा पैरा फिक्स झालेला आहे. मथुरची शर्यत देखील जमलेली आहे आणि साईड कोणती असणार आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, बिंजोडचा बादशाह मथुर, कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर आज भाडले बिंजोड मैदानामध्ये दाखल झाला होता. चार बादल्या आणि चार गोंडेवर नाव सोडलं होतं, म्हणजे 2 लाखावर शर्यत सोडली होती आणि साईड होती मथुरची डावी. तर त्याला जोड देखील मिळालेला आहे, शर्यत देखील जमलेली आहे. तर तो कोणासोबत? सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली, म्हणजेच खालापूरचा शाहीर, खालापूरचा शाहीर विरुद्ध मथुर अशी प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत जमलेली आहे. तर मथुरचा पैरा कोणासोबत? तर मथुरचा पैरा आहे लाडू सोबत. मथुर आणि लाडू ही जोडी 100% पालताना दिसेल. मथुर लाडू विरुद्ध खालापूरचा शाहीर अशी प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत जमलेली आहे. मथुर लाडू डावी साईड असणार आहे आणि खालापूरचा शाहीर असणार आहे उजव्या साईडने. शाहीरचा पैरा अजून समजला नाही, पण उजव्या साईडने शाहीर पालणार आहे. अशी प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत थोड्या वेळातच सुटणार आहे. लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे P3 लाईव्हवर. बिंजोडचा बादशाह मथुर सज्ज झालेला आहे.